नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर.
शहरातील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये रंगणार 2 ते 5 फेब्रुवारी दरम्यान रणजी सामना. महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र संघ एकमेकांशी भिडणार. महावितरण पंढरपूर प्रशासनाविरोधात तांत्रिक कामगार युनियनचे बेमुदत धरणे आंदोलन. तोडगा निघाला नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा दिला इशारा. महावीर चौकात मध्यरात्री झाला दुचाकीचा भीषण अपघात. झाडाला धडकून तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू. सिव्हिलमध्ये नातेवाईकांचा एकच टाहो. आणि पोटच्या मुलाचाच निर्दयी बापाने केला निर्घृण खून. 15 दिवसांनी खुनाचा झाला उलगडा. शाळेत खोड्या करतो आणि वारंवार मोबाईल मागतो म्हणून उचलले टोकाचे पाऊल.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. शहरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना रंगणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी चंद्रकांत रेंबरसू यांनी दिली.
सोलापुरातील इंदिरा गांधी स्टेडियम येथे 2 फेब्रुवारी ते 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र असा रणजी क्रिकेट सामना रंगणार असल्याची माहिती सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी चंद्रकांत रेंबरसू यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान हा सामना यशस्वी करण्यासाठी सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी व सभासद जय्यत तयारी करत असून त्याकरता विविध समितीची स्थापना करण्यात आली आहे. चेअरमन रणजित सिंह मोहिते पाटील, अध्यक्ष दिलीप माने, सचिव धैर्यशील मोहिते पाटील, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे, उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, दत्ता सुरवसे, सचिव चंद्रकांत रेंबरसू यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन सुरू आहे. 31 जानेवारीला महाराष्ट्र आणि सौराष्ट्र संघातील खेळाडू, पंच, सामना अधिकारी सोलापुरात येणार आहेत. त्यांच्या राहण्याची सोय हॉटेल सूर्या आणि हॉटेल चित्रा येथे करण्यात आलेली आहे. या सामन्यासाठी BCCI व महाराष्ट्र क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित राहणार आहेत. नुकत्याच झालेल्या 5 जानेवारी ते 8 जानेवारी दरम्यानच्या मणिपूर विरुद्ध महाराष्ट्र या रणजी सामन्याचे उत्कृष्ट नियोजन आयोजन करण्यात आले. यामुळे पुन्हा एकदा ही संधी आपल्याला मिळालेली आहे. कालच महाराष्ट्रामधील सोलापूर रॉयल संघासाठी टॅलेंट हंट निवड चाचणी घेण्यात आली.
सराव सामन्याचे आयोजन आपल्या डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनवर आणखी जबाबदारी टाकली आहे. हा रणजी सामना सर्वांसाठी खुला आहे. खेळाडू, पालकवर्ग, क्रीडाप्रेमींसाठी ही संधी आहे. आपल्या सोलापूरचा नावलौकिक करण्यासाठी आपल्या सर्वांचे सहकार्य तसेच सहभागाची अपेक्षा आहे. या पत्रकार परिषदेस उपाध्यक्ष प्रकाश भुतडा, खजिनदार संतोष बडवे, सचिव चंद्रकांत रेंबरसू, संघटनेचे उमेश मामड्याल, जावेद जमादार, संजय वडजे, राजेंद्र गोटे आदी उपस्थित होते.
पंढरपूरच्या महावितरण प्रशासनाच्या विरोधात कामगार युनियनने बेमुदत धरणे आंदोलन करत तोडगा निघाला नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे.
वीज जशी आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे, तसाच वीज कर्मचारी देखील हा प्रशासनाचा व वीज यंत्रणेचा अविभाज्य घटक आहे. परंतु या कर्मचारी वर्गास 95%च्या नावाखाली यंत्रचालकांना व वसुलीसाठी सर्व कर्मचारी वर्गास वेठीस धरले जाते. या दडपशाही व हुकुमशाहीच्या विरोधात तांत्रिक कामगार युनियन 5059च्या वतीने महावितरण सोलापूर मंडळ कार्यालयासमोर धरणे आंदोलन करणार असून जर मागणी मान्य झाली नाही तर बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा केंद्रीय उपसरचिटणीस नितीन चव्हाण यांनी दिला आहे.
महाराष्ट्रातील महावितरण कंपनीमध्ये कंत्राटी कामगारांबाबत 95% असे परिपत्रक आहे, परंतु या 95%च्या नावाखाली सोलापूर सर्कलमध्ये फक्त पंढरपूर विभागातच हे 95%च्या नावाचा वापर करून जे सबस्टेशन उर्वरित सबस्टेशन आहेत त्या सबस्टेशनमधील सर्व यंत्रचालकांना डिस्टर्ब करण्याचे काम जाणूनबुजून केले जाते. दर 3 महिन्याला या उपकेंद्रातील 2 आउटसोर्सिंग हे इतर ठिकाणी कामासाठी बेकायदेशीरपणे पाठवले जाते आणि उर्वरित जे 2 सबस्टेशन आहेत त्या सबस्टेशनमध्ये 3-3 ऑपरेटर असल्याकारणाने त्या यंत्रचालकांना रजा मिळत नाही. त्यांची कुठलीही मेडिक्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना रजा दिली जात नाही. ओव्हरटाईम तर बंद झालेला आहे. हा जाणूनबुजून त्रास फक्त पंढरपूर डिव्हिजन अंतर्गतच दिला जात आहे. त्यामुळे हा मागील 10 वर्षापासून ही पद्धत पंढरपूर डिव्हिजनमध्ये अवलंबली जाते.
नमस्कार, मी राजशेखर अलजंडे, तांत्रिक कामगार युनियन 5059. 95%च्या नावाखाली पंढरपूर विभागामध्ये जे काही रोटेशन पद्धत अवलंबली जात आहे त्यामुळे तेथील उपकेंद्र सहाय्यक तसेच यंत्रचालकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. 95%च्या नावाखाली कामगार कपात केली जाते आणि सदरील यंत्रचालकांना तिथल्या ओव्हरटाईम दिला जात नाही. सतत कामाचं प्रेशर आहे, इमर्जन्सीमध्ये रजा मंजूर केली जात नाही. ह्यामुळे तेथील यंत्रचालकांचे मोठ्या प्रमाणात खच्चीकरण होत आहे. वारंवार प्रशासनाशी तोंडी संवाद साधून सुद्धा त्यांच्याकडनं
मी धुळाप्पा गोविंद टेळे, तांत्रिक कामगार युनियन 5059. विषय 95% नावाखाली यंत्रचालकांना प्रशासन जाणूनबुजून त्रास देत असल्याबाबत.
मंगळवेढा उपअंतर्गत एकूण 17 उपकेंद्र आहेत. रोटेशनप्रमाणे दर 3 महिन्याला प्रत्येकी 2 बाह्यस्त्रोत यंत्रचालकांना इतर उपकेंद्रात ड्युटी करण्यासाठी पाठवले जाते. वास्तविक पाहता असे करण्याची काही गरज नसताना पंढरपूर
प्रशासन आणि अधिकारी जाणून बुजून त्रास देऊन एक प्रकारे मानसिक खच्चीकरण करण्याचे धोरण अवलंबवत असल्याने कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण होत आहे. पंढरपूर विभागातील मंगळवेढा उपविभागांतर्गत एकूण 17 उपकेंद्रे आहेत. रोटेशनप्रमाणे दर 3 महिन्याला प्रत्येकी 2 बाह्यस्त्रोत यंत्रचालकांना इतर उपकेंद्रात ड्युटी करण्यासाठी पाठवले जाते. वास्तविक पाहता असे करण्याची काहीही गरज नसताना पंढरपूर विभाग व मंगळवेढा उपविभागातील काही प्रशासनातील अधिकारी असुरी आनंद मिळवण्यासाठी व त्रास देण्याच्या उद्देशाने हेकेखोरपणाने ही पद्धत राबवतात. या पद्धतीमुळे जे बाह्यस्त्रोत यंत्रचालक इतर ठिकाणी ड्युटी करण्यासाठी जातात त्यांना देखील हे जोखमीचे आहे व काही अप्रिय घटना घडण्याची देखील दाट शक्यता असते. त्यामुळे या सर्व उपकेंद्रातील बाह्यस्त्रोत व कायम यंत्रचालकांना या धोरणाचा नाहक त्रास होतो. तसेच या कालावधीत यंत्रचालकांना रजा दिली जात नाही, ओव्हरटाईम दिला जात नाही. सतत कामाचे प्रेशर, दबावतंत्र यामुळे कर्मचाऱ्यांचे मानसिक खच्चीकरण केले जात असल्याची भावना कर्मचाऱ्यांमध्ये होत असून मोठ्या प्रमाणात असंतोष वाढत आहे. या हुकुमशाही व दडपशाहीच्याच विरोधात 29 जानेवारी 2024 पासून धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. जर योग्य मार्ग निघाला नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्यात येणार आहे. यावेळी बारामती झोन अध्यक्ष लक्ष्मण चव्हाण, सोलापूर मंडल सचिव जुल्फिकार शेख, सहसचिव राजशेखर अलझेंडे, महेश सोलापूर, कंत्राटी कामगार असोसिएशनचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख उस्मान अत्तार, दत्तात्रय गुंड, दत्तात्रय नागणे, फईम शेख, अजीम सय्यद, गोपाळ कांबळे, रंजिता कोळी, महेश चेळे, अयाज बेपारी आदी उपस्थित होते.
हम सब एक है, हम सब एक है. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन
हमारी ताकत. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. 95%च्या नावाखाली दडपशाही बंद करा, बंद करा, बंद करा. हमारी युनियन हमारी ताकद, हमारी युनियन हमारी ताकद.
मराठा आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याने बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ यांच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायाला पुष्पहार अर्पण करत महाआरती करण्यात आली.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आरोग्य उत्तम राहावे, त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी बाळे येथील खंडेरायाच्या चरणी साकडे घातले होते. आरक्षणाचा लढा यशस्वी झाल्याने बाळे येथील खंडोबा मंदिरात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते आणि मराठा समाजातील ज्येष्ठ यांच्या प्रमुख उपस्थितीत खंडेरायाला पुष्पहार अर्पण करत महाआरती करण्यात आली. मराठा महासंघाचे प्रमुख कैलासवासी अण्णासाहेब पाटील ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील या 40 वर्षांच्या काळात अविरत मराठा आरक्षण आणि समाजासाठी लढणारे मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके आणि सुनील रसाळे यांना आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते मानाची शाल आणि मानाचे श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी मराठा समाजाच्या 40 ते 50 वर्षांपासून असणाऱ्या मागणीला न्याय दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो. मराठा समाजासह या देशातील सर्व समाज हे त्यांच्या मागे राहिले, त्यामुळे सर्वांना आनंद झालेला आहे. हा न्याय दिला आहे तो सरसकट मराठा समाजाला मिळावा अशी इच्छा भाजपा आमदार विजयकुमार देशमुख यांनी व्यक्त केली.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं ज्यांनी गेल्या आठवडाभराच्या पाठीमागं जेव्हा जरांगे पाटील आजारी होते त्या निमित्तानं व तसेच त्यांचं जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू होतं त्या आंदोलनाला यश मिळावं व त्यांचं प्रकृती ठीक राहावं यासाठी आपल्या बाळ्याच्या खंडोबांना साकडं घातलं होतं. आज त्या काल त्या आपल्या मागण्या सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सगळ्यांनी मिळून या मागण्या मान्य केल्या आणि त्या निमित्तानं आज खंडोबाच्या साकडं आज आरती करून साकडं पूर्ण करण्याचा कार्यक्रम आज मराठा क्रांती मोर्चाच्या सगळ्या कार्यकर्ते आपले दा शेळके असू दे, सुनील रसाळे असू दे, या सगळ्यांनी मिळून त्यांच्या सगळे कार्यकर्त्यांनी मिळून आज हा कार्यक्रम घेतला. त्या निमित्तानं त्या खरंच मी मुख्यमंत्र्यांचा आभार मानतो की त्यांचा या गेल्या 40-50 वर्षापासून मराठा समाज हा आपल्या आरक्षणापासून वंचित होता, त्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. आणि आज या न्याय देण्याच्या कामामुळं आज या महाराष्ट्रातले नाहीतरी या देशातले सगळे समाज या त्यांच्या पाठीमाग राहिलं आणि या न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचाही सगळ्यांचा प्रयत्न राहिलं आणि त्यामुळं सगळ्यांनाही आनंद झाला आहे. हा जो न्याय दिलेला आहे हा सरसकट मराठ्यांना मिळावा एवढीच माझी इच्छा.
यावेळी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक शेखर फंड, निलेश शिंदे, लता फुटाणे, श्रीकांत घाडगे, सुनील हुंबे, फारुख शेख, राजाभाऊ आलुरे, बजरंग जाधव, संजय घाडगे, सुनील झांबरे, विनय ढेपे, सतीश कुदळे, चक्रपाणी गज्जम, आनंद कोलारकर, कुबेर ताकमोगे, शिरीष सुरवसे, रणजित वाघ, महेश देवकर, अजय कवडे, बाबा शेख, कृष्णा थोरात, ओंकार यादव, अमित माने, युवराज शेळके, समर्थ पेटकर, संभाजी शितोळे, निरंजन नवगिरे, MM Jadhav, KP Jadhav, Abhijit Wagh, Chetan Mane, Kapil Alat, Gaus Pirzade, Ijaz Shaikh, Kunal Maske आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लाचखोरीत राज्यात सोलापूर दुसऱ्या क्रमांकावर असून भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी नागरिकांनी तक्रार देणे आवश्यक असल्याचे आवाहन करण्यात आले आहे.
शासकीय कार्यालयात घेतली जाणारी लाच आणि कोणी यासंबंधी तक्रार केलीच तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत केल्या जाणाऱ्या कारवायांची महाराष्ट्रातील आकडेवारी पाहता 2023 मध्ये अशा लाचखोरीच्या प्रकरणात पुणे जिल्ह्यापाठोपाठ सोलापूर राज्यात दुसऱ्या क्रमांकावरती आहे. विशेष म्हणजे सोलापूर जिल्ह्यात या वर्षभरात लाचखोरांना पकडण्यासाठी एसीबीने जे सापळे लावले अशा एकूण 32 प्रकरणातील 25 जण चक्क सरकारी कार्यालयातच लाच घेताना जाळ्यात अडकले आहेत. याच काळात पुण्यात 62 जणांवर कारवाई करण्यात आली. शासकीय कार्यालयात विशेष पोलीस, महसूल, नागरी सुविधा पुरवणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था, पाटबंधारे किंवा जलसंधारण विभाग यांसारख्या विभागात सामान्य माणसाचा विविध कामानिमित्त किंवा प्रमाणपत्रांसाठी सतत राबता असतो.
शिवाय काही कार्यालयात लाभाच्या सरकारी योजनांसाठी सामान्य माणूस सतत खेटा घालत असतो. या लोकांची कामे करून घेण्यासाठी अनेकदा शासकीय कर्मचारी लाच घेतात, परंतु यासंबंधी थेट तक्रारी करणाऱ्यांचे प्रमाण अत्यंत कमी असल्याने मोजकीच प्रकरणे समोर येतात. दरम्यान 2023 या संपूर्ण वर्षभरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी साताऱ्यात 15, सांगलीत 20 तर कोल्हापुरात 23 जणांविरुद्ध कार्यवाही केली. सोलापूर जिल्ह्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी 2023 या वर्षात एकूण 33 जणांना रंगेहात पकडले. यात वर्ग 2 दर्जाचे 6, वर्ग 3 दर्जाचे 24 तर वर्ग 4च्या 2 कर्मचाऱ्यांचा समावेश होता. शासकीय कार्यालयातील एखाद्या कामासाठी कोणी अधिकारी कर्मचारी आर्थिक किंवा वस्तूच्या स्वरूपात लाच मागत असेल तर सोलापुरातील रंगभवन चौकात असलेल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागात थेट संपर्क साधून तक्रार करता येईल. शासकीय कार्यालयातील एखाद्या कामासाठी कोणी अधिकारी कर्मचारी आर्थिक किंवा वस्तूच्या स्वरूपात लाच मागत असेल तर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी थेट संपर्क साधावा. शिवाय या विभागाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करण्याचीही सुविधा आहे. अशा कारवाईत तक्रारदाराचे नाव गुपित ठेवले जाते, त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी नागरिकांनी तक्रार देणे आवश्यक असल्याचे आवाहन लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केले आहे.
महावीर चौकात मध्यरात्री झाडाला धडकून अपघात झाला असून तिघा तरुणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे.
सोलापुरातून अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. दुचाकीच्या अपघातात 3 युवक जागेवरच ठार झाले आहेत. हा अपघात सोलापूर शहरातील महावीर चौकात रविवारी मध्यरात्री 1:30च्या सुमारास घडला. इरण्णा मठपती वय 24, निखिल कोळी वय 24 व आतिश सोमवंशी वय 22 असे मरण पावलेल्या तिघा युवकांची नावे असल्याची माहिती आहे. हे सर्व जुळे सोलापूर भागात राहत असल्याची माहिती समोर आली आहे. तिघे मित्र हे मध्यरात्री 1:30च्या सुमारास पल्सर गाडीवरून घरी जात होते. महावीर चौकात आले असता त्यांची गाडी झाडाला धडकली आणि त्या भीषण अपघातात तिघे गाडीवरून लांब उडून पडले. त्यांच्या डोक्याला जबर जखम झाली आणि जागेवरच त्यांचा मृत्यू झाला. सध्या तिघांचे मृतदेह शासकीय रुग्णालयात असून नातेवाईकांची प्रचंड गर्दी असून शोक अनावर झाल्याचे चित्र दिसून आले.
अक्कलकोट रोडवरील महालक्ष्मी मंदिराजवळ अपघाताचा सिलसिला काही केल्या थांबता थांबेनासा झाला आहे. दुचाकी सायकलस्वाराची समोरासमोर धडक झाल्याने यात सायकलस्वार गंभीर जखमी झाला आहे.
सोलापूर अक्कलकोट रोड महामार्गावरील महालक्ष्मी मंदिर चौकात एक दुचाकी क्रमांक MH 13 BA 5162 आणि सायकलचा भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याची दुर्घटना रविवारी दुपारी 3च्या सुमारास घडली. दुचाकीचे समोरासमोर धडक झाली आणि घटनास्थळी कर्तव्यावर असलेले वाहतूक शाखेचे हवालदार संतोष साळुंके यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून रस्त्यावरून जाणाऱ्या रुग्णवाहिकेस थांबवून रुग्णवाहिकेतून जखमी दुचाकीस्वारास पुढील उपचारासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवून दिले. हा रस्ता चहूबाजूने वाहनांची वर्दळ असलेला हा रस्ता धोकादायक बनलेला आहे. रोज मोठ्या प्रमाणावर येथे अपघात होत असतात. याची दखल घेऊन या चौकात सिग्नल व गतिरोधक बसवा म्हणून महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन केले होते. एक महिन्याच्या आत सिग्नल यंत्रणा बसवण्यात येईल असे मनपाकडून सांगण्यात आले. आजच्या घडीला 2 महिने होत आले. सरकारी काम 6 महिने थांब या उक्तीप्रमाणे सोलापूरच्या निद्रिस्त मनपा अधिकाऱ्यांना याची दखल घेण्या इतकाही वेळ नाही. एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी झाल्यास जबाबदार कोण? कोणाचा जीव गेल्यावर अधिकारी जागे होणार का? सोलापूर महानगरपालिका या अपघाताचे तातडीने दखल घेऊन सिग्नल यंत्रणा बसवणार का, अशी नागरिकांमधून चर्चा सध्या सुरू आहे.
शाळेत खोड्या करतो आणि वारंवार मोबाईल मागतो म्हणून बापाने स्वतःच्याच मुलाचा कोल्ड्रिंकमध्ये विष घालून जीवे मारल्याने दुर्दैवी घटना सोलापुरात घडली आहे.
सोलापूर तुळजापूर हायवे रोडवरील सर्व्हिस रोडलगत नाल्याजवळ एका लहान मुलाचा मृतदेह मिळून आला होता. संबंधित माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलिसांनी तात्काळ मुलाला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवले असता त्याला डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केले होते. पोलिसांनी तपास केला असता मुलाची ओळख विशाल विजय बट्टू, वय 14, राहणार भवानीपेठ सोलापूर अशी पटली. आपल्या राहत्या घरातून तो सायंकाळी घराबाहेर पडला. पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवली आणि घरापासून घटनास्थळापर्यंतचे CCTV footage तपासले. पोलिसांच्या तपासात स्वतः फिर्यादीचे पती म्हणजेच मयत मुलाचे वडील यांनीच खून केल्याचे स्पष्ट झाले आहे. यात मयत मुलाच्या वडिलांनी म्हणजेच आरोपीने दिलेली माहिती अशी की मुलगा विशाल हा शाळेत व शेजारील लोकांसोबत सतत खोड्या करायचा. त्याच्या शाळेतील सततच्या तक्रारी, अभ्यास न करणे, घरात व शाळेत खोड्या करणे, सतत मोबाईल पाहणे याचा राग मनात धरून वरील वेळी व ठिकाणी निर्मनुष्य ठिकाणी मोटरसायकलवर घेऊन जाऊन त्यास थम्सअपमध्ये सोडियम नायट्रेटची विषारी पावडर मिसळून मुलगा विशाल यास पाजून जीवे ठार मारल्याची कबुली बापाने दिली आहे. सदर गुन्ह्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक जगताप हे करत आहेत.
मौजे हिप्परगा ताड येथील तरुण शेतकरी लक्ष्मण बिराजदार यांनी नापीक आणि डोईवरील कर्जास कंटाळून आत्महत्या केली.
तुळजापूर तालुक्यातील मौजे हिप्परगा ताड येथील तरुण शेतकरी लक्ष्मण बसवंत बिराजदार, वय 34, राहणार हिप्परगा ताड यांनी 26 जानेवारी रोजी सकाळी स्वतःच्या राहत्या घरी गळफास घेऊन जीवनयात्रा संपवली. आत्महत्याग्रस्त शेतकरी लक्ष्मण बिराजदार यांना बँकेच्या कर्जाचा बोजा होता. जमीन पिकेल व थोडेफार कर्ज सारता येईल ही आशा होती. मात्र पावसाच्या अवकृपेमुळे शेतीतही म्हणावे तसे उत्पन्न मिळेनासे झाले. पत्नी, 2 मुले यांचा सांभाळ करणे आणि बँकेचे कर्ज फेडणे मुश्किल झाल्याने शेवटी लक्ष्मण बिराजदार यांनी कंटाळून आत्महत्या केली. ICC bank व महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा नळदुर्ग आदी बँकांचे लोन होते, त्यामुळे ते सतत मानसिक दबावाखाली होते. मयत शेतकरी लक्ष्मण बिराजदार यांच्या पश्चात पत्नी दीपाली व एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे. लक्ष्मण बिराजदार यांच्या निधनाने हिप्परगा व परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
कळंब येथे ब्राह्मण वधूवर पालक मेळावा संपन्न झाला.
ब्राह्मण समाजाने स्पर्धेत उतरण्यासाठी विविध व्यावसायिक कौशल्ये अंगीकारून आत्मनिर्भर भारतासाठी सज्ज व्हावे, असे आवाहन सिनेट सदस्य तथा दूरदर्शन आकाशवाणी दैनिक तरुण भारतचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी देविदास पाठक यांनी केले. ते कळंब ब्राह्मण सेवा संघ व ब्रह्मवार्ता वधूवर सूचक मंडळ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या वधूवर पालक मेळाव्यात बोलत होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बंडोपंत दशरथ उपस्थित होते, तर DK Kulkarni, Yashwantrao Dasharath, Shriram Vidwat, Anil Kulkarni, Kalamb तालुका अध्यक्ष ब्राह्मण सेवा संघ यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना देविदास पाठक पुढे म्हणाले, ब्राह्मण समाजातील कुटुंब व्यवस्था वाचवण्यासाठी ज्येष्ठ नागरिक, सेवानिवृत्त नागरिक, महिला, पुरुषांनी वेळ देण्याची गरज असून ब्राह्मण तरुण तरुणी यांनी नोकरीच्या मागे न लागता व्यावसायिक कौशल्य अंगीकारून विविध क्षेत्रात कौशल्य व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेऊन आपले करिअर घडवावे. मेळाव्याचे आयोजक श्रीराम विद्वत यांनी या मेळाव्यातून वधूवरांच्या पालकांनी जास्तीत जास्त आपले मित्र, नातेवाईक यांना प्रत्यक्ष संपर्क करून विवाहाच्या योगायोगासाठी प्रयत्न करावेत. ब्राह्मण समाजातील पालकांनी आपल्या मुलामुलींवर योग्य संस्कार केल्यास विवाहाची समस्या राहणार नाही. त्यामुळे विवाह जमवण्यासाठी ब्राह्मण समाजाने आपापसात संपर्क वाढवण्याची आवश्यकता असल्याचे मत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक DK Kulkarni यांनी केले, तर सूत्रसंचालन अर्चना बावीकर यांनी केले. आभार रमाबाई रत्नपारखी यांनी मानले. मेळाव्यासाठी श्रीकांत कळमकर, गिरीश कुलकर्णी, अमित पाटील, भैया बावीकर, दर्शन पोरे, नरेश कुलकर्णी, सतीश कुलकर्णी यांनी परिश्रम घेतले. या मेळाव्यासाठी 150 वधूवर पालक उपस्थित होते. या निमित्ताने शासनमान्य ब्रह्मवार्ता वधूवर सूचक मंडळाच्या वधूवर सूचक यादी विशेषांकाचे प्रकाशन सर्व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच या विशेषांकासाठी आणि आगामी काळात वधूवरांच्या शोधासाठी ब्रह्मवार्ता विवाह संस्था शासनमान्य संस्थेकडे नोंदणी करण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर.
शहरातील इंदिरा गांधी स्टेडियममध्ये रंगणार 2 ते 5 फेब्रुवारी दरम्यान रणजी सामना. महाराष्ट्र विरुद्ध सौराष्ट्र संघ एकमेकांशी भिडणार.
महावितरण पंढरपूर प्रशासनाविरोधात तांत्रिक कामगार युनियनचे बेमुदत धरणे आंदोलन. तोडगा निघाला नाही तर बेमुदत आमरण उपोषण करण्याचा दिला इशारा. महावीर चौकात मध्यरात्री झाला दुचाकीचा भीषण अपघात. झाडाला धडकून तिघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू. सिव्हिलमध्ये नातेवाईकांचा एकच टाहो. आणि पोटच्या मुलाचाच निर्दयी बापाने केला निर्घृण खून. 15 दिवसांनी खुनाचा झाला उलगडा. शाळेत खोड्या करतो आणि वारंवार मोबाईल मागतो म्हणून उचलले टोकाचे पाऊल.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडी जाणून घेण्यासाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.